आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले कोणाला मिळणार उमेदवारी कोणाचा होणार पत्ता कट बंडोबांचं धुमशान नाराजांची मनधरणी कोण कोण होणार नाराज कोणाकोणाला लागणार लॉटरी आपला लाडका आमदार कोण राज्यात सरकार कोणाचं येणार मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा लाडका मुख्यमंत्री कोण असणार सरकार कोणाचं येणार याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूज वर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये नंबर 1 निर्धार न्यूज प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी अधिकाऱ्यांना धमकावणाऱ्या उद्धव ठाकरे विरुद्ध कारवाई करा भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे निवडणूक आयोगाचे नियम सर्वच लोकप्रतिनिधींना लागतात ठाकरे नाही ते लागतात थईथयात कशाला करता उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचीही बॅग तपासली त्यांनी अधिकाऱ्यांना सहकार्य केले निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागणाऱ्या उद्धव ठाकरेंविरुद्ध कारवाई व्हायला हवी निवडणूक आचारसंहिता काळात सर्व नेत्यांच्या बॅगा तपासल्या जातात मग उद्धव ठाकरेंची नाटके थैथयाट कशाला जो नियम अन्य लोकप्रतिनिधींना लागतो तोच ठाकरेंना लागतो काल उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचीही बॅग तपासली पण फडणवीस साहेब यांनी थैथयाट केला नाही उद्धव ठाकरे काल निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमकावत होते मी निवडणूक आयोगाकडे मागणी करतोय की अधिकाऱ्यांना धमकावणाऱ्या उद्धव ठाकरेंवर कारवाई करा अशी मागणी भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना क्लीन चिट दिली नाही असे निवडणूक आयोगाने स्पष्ट सांगितले आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे सरकार हे भ्रष्टाचारी आहे उद्धव ठाकरेसह महाविकास आघाडीच्या नेत्यांचा बुरका या अहवालाने फाडला आहे त्यावर उद्धव ठाकरे संजय राऊत यांनी आपले तोंड उघडावे असे आव्हान आमदार नितेश राणे यांनी दिले काल परत एकदा उद्धव ठाकरे उभाट्याचे पक्ष म्हणून त्यांचे निवडणूक अधिकारी त्यांनी त्यांच्या हेलिकॉप्टर मध्ये असलेले त्यांची पर्स तपासली नाही पर्स नाही बॅग तपासली आणि आणि एवढं थैतय करण्याचं मला आता पण कारण कळत नाही कदाचित निवडणूक आयोगाचे अधिकारी अधिकाऱ्यांना प्रश्न पडला असेल यांच्या पर्स मध्ये लिप्टिक लाली मस्तारा काय भेटतोय का म्हणून काही तपासण्याचा कार्यक्रम सुरू असेल कारण का बोलत असताना उभं राहिल्यावर बायला दिसणारा त्याच्या पर्स मध्ये आणि स्वतःला पुरुष पुरुष म्हणणारा मर्द म्हणणारा पण हालचालीमध्ये बायला असणारा त्याच्या पर्स मध्ये काही पुरुषांच्या काही गोष्टी ठेवल्या आहेत का ते कदाचित चुकून तपासत असतील तू एवढं करण्याचं कारणच नाही मेकप हो का ते काय बॅग उघडल्यानंतर तुमची लिपस्टिक विपस्टिक मेकअपचं सामान घेऊन जाणार नव्हते आणि मला एक प्रश्न पडतो उद्धव ठाकरे ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा काय अधिकार आहे कुठला प्रोटोकॉल मध्ये बसतो आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगा आयोगाला सगळ्यांच नियोग निवडणूक आयोगाने लावलेले नियम हे <coughs> सगळ्यांना पाळायचे असतात ते बॉस असतात त्यांनी उघडलं तर बॅग उघडून दाखवायला लागते कार्यालय उघडतं कार्यालय उघडून द्यायला लागत शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते की नाही हे बघण्याच्या सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत मग नेमकं मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्याने कुठल्या अधिकार अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला त्याच्या मुळामध्ये कारवाई झाली पाहिजे अहो देशभरामध्ये जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे अशा नेत्यांच्या नेत्यांचे हेलिकॉप्टर नेत्यांचे ऑफिस चेक होणार उदाहरण आहेत तेव्हा त्या नेत्यांनी ह्याच्या केला नाही माझी पद का नाही पद का म्हणजे बॅट का तपासतात मग ह्याच्यात एवढी नाटक कशाला एवढा तमाशा कशाला का तू काय मोठा कोण लावून गेलायस का जो नियम अन्य लोकप्रतिनिधीला लागतो जो नियम, लेता लागतो, तो तो नियम अन्य नेत्यांना लागतो तोच नियम ह्या उद्धव ठाकरेंना लागणार आणि म्हणून त्यावर बोलत असताना संजय राजेंद्र सकाळी की आमच्यावर असा अन्याय झालाय म्हणजे काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पण बॅग तपासली आमच्या फडणवीस साहेबांनी काही थैताट केला नाही ते आपले कामाला निघून गेले ते शेमळ्यासारखे उद्धव ठाकरे सारखे उद्धव ठाकरे सारखे रडत बसले नाही माने चॉकलेट चोरले चॉकलेट चोरल्यासारखं म्हणून पुढे मुळामध्ये तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना ज्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे त्यांची खिल्ली उडवली एकाच्या आडनावावर किल्ली उडवली अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते मी निवडणूक आयोगाला मी मागणी करीन उद्धव ठाकरेच्या फिरण्यावर बंदी टाका अशा पद्धतीची निवडणूक आयोगा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठल्याही राजकीय नेत्याला आहे का उत्तर उद्धव ठाकरे उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे आज सकाळी चनिवळ आयोगाचे जे प्रमुख आहेत त्यांनी एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिलेली आहे आता त्या वृत्तवाहिनी वाहिनीवर इंटरव्ह्यू देत असताना <coughs> त्यांनी सरळ स्पष्ट करून टाकलंय के मी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली नाही मग कुठल्या तोंडाने हे अनिल देशमुख असतील हे महाविकास आघाडीचे अन्य नेते मंडळी असतील स्वतःला एवढा दुधासारखा स्वच्छ समजताय या आयोगाच्या प्रमुखाचा जर असं बोलत असेल मी अनिल देशमुखाला क्लीनचीट दिली नाही याचा सरळ सरळ स्पष्ट शिक्कामोर्तब होऊन जातो की महाविकास आघाडीचं सरकार हे भ्रष्ट ब्रस्ता होत भ्रष्टाचाराने बरबटलेलं होत उद्धव ठाकरे आणि त्याचे सगळे मंत्रिमंडळ हे भ्रष्टाचारी होते हा श्री चारसो वीस आहे आणि अशा श्री चारसो वीस ला मग तो अनिल देशमुख असेल उद्धव ठाकरे असतील त्यांची जागा जेलमध्ये आहे ते कुठल्या तोंडाने महाराष्ट्राच्या जनतेकडे मतं मागताय म्हणजे उद्या आपले आमदार म्हणून आणायचे आणि सरकारमध्ये बसून भ्रष्टाचार करायचा म्हणून आज जे काय यांचा बुरखा पाडण्याचं काम त्या आयोगाच्या प्रमुखाने केलंय त्यावर उद्धव ठाकरेने आपला थोबाड उघडावं संजय राजाराम ने आपला थोबाड उघडावं हो। थो हो। आणि महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्टीकरण द्यावं बोला राजकीय नेत्यांच्या बॅग चेक करणे हे नियमानुसारच निवडणूक आयोगाचे स्पष्टीकरण पाच नोव्हेंबरला देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बॅग चेकिंग झाली होती वेळ आली तर अमित शाह आणि नड्डा यांचा हेलिकॉप्टर चेक केलं जाईल हो बरोबर आहे तो नियमच आहे पण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी असं कोणाची पर्स अशी चेक किंवा बॅग उद्धव ठाकरेची चेक करता कामा नव्हती त्याच्यामध्ये लिपस्टिक मेकअप मेकअपचं सामान विमान असू शकतं ना म्हणूनच त्याला एवढं थैत केला कारण का बाहेरून स्वतःला पुरुष म्हणणारा अगर चुकून त्याच्या पर्स मध्ये लिपस्टिक लाली आणि सगळं ठेवले सिद्ध झालं तर त्याला बाहेर लोक नाव ठेवणार छ डॉट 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 म्हणणार म्हणून उद्धव ठाकरेंचा थैत आहे आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील साहेब असतील किंवा अन्य कुठल्याही प्रमुख नेत्यांना काही हरकत नाही काही आक्षेप नाही लपवायचं आहे त्याला त्याचे तोच अशा पद्धतीचे शेमड्या मुलांचा कि करतो कर्नाटक सरकारकडून मायुतीला जाहीर आमंत्रण देण्यात आलंय राज्यात या योजनांच्या अंमलबजावणीची पाहणी करा वर्तमानपत्रात जाहिरात देऊन आमंत्रण दिलं आहे असं आहे कर्नाटक सरकारनी तिथे किती जिहारीकरण चालू ठेवलेलं आहे किती दिवे लावले आहेत ना ह्याच्यासाठी अशा पद्धतीची ॲड लावण्याची गरजच नाही कर्नाटकमध्ये राहणारे आमचे तिकडचे जे स्थानिक लोक आहेत ते, ते आम्हाला पुरावे निश्चित की ह्यांच्या गॅरंट्या कशा फसव्या होत्या ह्यांच्या गॅरंट्या सगळ्या कशा खोटाळेपणा होत्या तिथे हिंदू समाजाला कसा कर्नाटकमध्ये त्रास दिला जातोय तिथे कसं हिंदूंवर अत्याचार सुरू आहे म्हणून ह्यासाठी आमंत्रण देण्यापेक्षा तुम्ही तुमचा कारभार सुधारा काँग्रेसला सांगेल तुमचा खोटाळापणा बंद करा आणि मग अशी ऍड छापण्याची हिंमत करा तर हे ऍड छापण्याचे पण पैसे भ्रष्टाचारातूनच काँग्रेसकडे आले असतील असं मी मुळात त्यांना सांगतो मुस्लिम समाजाच्या मतासाठी शिवसेना शिंदे विद्यमान आमदार आणि उमेदवार यामिनी जाधव यांचे असलाम वालेकुम याआधी मतदारसंघात मुस्लिम महिलांना बुरका वाटप केल्याने यामिनी जाधव चर्चेत आले त्यांना उत्तर भायकाडा आणि त्याच्या मतदारसंघात हिंदू समाज नक्की देत माझे उत्तर मागण्यापेक्षा त्यांच्या स्थानिक मतदारसंघामध्ये जो हिंदू समाज आहे जो खुल्या डोळ्यांनी हे लांब चालन बघत आहे तो निश्चित पद्धतीने त्याला उत्तर देईल आणि तेवीस तारखेला त्यांना कळेल मला त्या राजकारणामध्ये पडायची इच्छा नाही पण ह्या अशा पद्धतीचं एका धर्माचं चालन करणं हे कुठल्याही पक्षाच्या चौकडीत बसत नाही मग ह्याच बरोबर हिंदूंसाठी पण काहीतरी वाटप करायला पाहिजे होत हिंदू संस्कृती हिंदू धर्माच्या अनुसार मग आम्हाला वाटलं असतं सगळ्यांचे उमेदवार आहेत आहे ह्या गोष्टीला आमचं समर्थन नाही आणि ह्याचं उत्तर तिकडचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने तेवीस पाटेच्या देथविधीसाठी झालेल्या बैठकीत शरद पवारांसोबत गौतम अदानीही होते असं अजित पवारांनी स्फोट केला पण गौतम अदानी जी अजित पवार अजितदा जे माहिती आहे ते त्या पद्धतीने सांगितलं असेल अजितदादा त्यामुळे त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये होते तर त्याच्यावर अजून कोणी तिकीट करायची गरज नाही